नमस्कार. नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे, तर माझ्याकडून सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखसमृद्धी व आरोग्यदायी जावो. तर या नवीन वर्षानिमित्त मी माझ्या किचनमध्ये बनवणार आहे अगदी हॉटेल स्टाईल पावभाजी. अगदी हॉटेलमध्ये मिळते अशाच चवीची पावभाजी आज आपण बनवणार आहे. बनवायला अतिशय सोपी व चवीला अतिशय उत्तम लागणारी ही पावभाजी कशी बनवायची, चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी या ठिकाणी 2 मीडियम साईजचे बटाटे सोलून त्याचे बारीक काप करून घेतलेले आहे. थोडासा कोबी व थोडेसे वाटाणे घेतलेले आहे. आता हे सर्व साहित्य प्रेशर कुकरमध्ये टाकून त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे छान असे मॅश होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. तर यामध्ये अगदी भाजी बुडेल एवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे, जास्त पाण्याचा आपल्याला वापर करायचा नाही. आता या भाज्या छान अशा शिजलेल्या आहे. मॅशरच्या साहाय्याने आपल्याला हा छान मॅश करून घ्यायचा आहे. जर भाज्यांमध्ये पाणी जास्त झालं तर ते थोडंसं काढून घ्यायचं आहे व त्यानंतर आपल्याला ह्या भाज्या मॅश करायच्या आहे. आता भाज्या छान मॅश झालेल्या आहे. आता एका पॅनमध्ये 1 चम्मच बटर घ्यायचं आहे व थोडंसं तेल यामध्ये आपल्याला घालायचं आहे. 2 चम्मच तेल मी या ठिकाणी घेतलेलं आहे. आता हे तेल व बटर छान गरम झालं की यावर बारीक चिरलेला शिमला मिरची घ्यायचा आहे. मी या ठिकाणी 2 मीडियम साईजचे शिमला मिरची छान बारीक चिरून घेतलेले आहे. आता याला छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. याला एक 2 ते 3 मिनिटं छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यातील कच्चेपणा आपल्याला काढून टाकायचा आहे. आता एक 2 ते 3 मिनिट हे छान असे परतून झालेले आहे. आता यावर कांदा घालायचा आहे. तर मी या ठिकाणी 2 मीडियम साईजचे कांदे छान बारीक चिरून घेतलेले होते. यालासुद्धा आपल्याला एक 2 ते 3 मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे. जर आपण कांदा आधी टाकला व नंतर शिमला मिरची टाकली तर शिमला मिरची छान अशी परतली जात नाही, त्यामुळे सर्वात प्रथम आपल्याला शिमला मिरची परतून घ्यायची आहे. आता यावर बारीक चिरलेले 2 टोमॅटो घालायचे आहे. तर मी या ठिकाणी 2 मीडियम साईजचे टोमॅटो छान बारीक चिरून घेतलेले आहे. याला छान असं 3 ते 4 मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे सर्व परतून घ्यायचं आहे. तर आपल्या भाज्या ह्या छान अशा नरम झालेल्या आहे. आता याला मॅशरच्या साहाय्याने थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे. तर आता ह्या भाज्यासुद्धा आपण छान अशा मॅश करून घेतलेल्या आहे, छान अशा शिजलेल्यासुद्धा आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला पॅनच्या साईडने आपल्याला लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला यावर लसूण थोडासा परतून घेता येईल. आता हे सर्व पॅनच्या साईडने लावल्यानंतर यावर 1 चम्मच आपल्याला बटर घालायचं आहे.
बटर थोडंसं मेल्ट झालं की यावर लसूण व मिरचीची पेस्ट घालायची आहे. तर लाल मिरचीचा वापर या ठिकाणी करायचा आहे. जर तुमच्याकडे लाल मिरची नसेल तर यामध्ये तिखट घालून तुम्ही लसूणची पेस्ट तयार केली तरीही चालेल. आता याला या बटरमध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर याला 1-2 मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे. तर आपल्याला ही पावभाजी करताना सपाट भांड्याचाच वापर करायचा आहे. मोठ्या तव्यावर केली तरीही चालेल किंवा पॅनमध्ये सुद्धा तुम्ही पावभाजी बनवू शकता. फक्त कढईत जर केली तर याची चव थोडी वेगळी लागते, त्यामुळे शक्यतो पावभाजी ही पसरट भांड्यातच करायची आहे. तर आता यामध्ये सुके मसाले घालायचे आहे. मी या ठिकाणी 2 चम्मच pav bhaji masala घेतलेला आहे, अर्धा चम्मच तिखट, अर्धा चम्मच धनेपूड, अर्धा चम्मच जिरेपूड. याला छान असं मिक्स करायचं आहे. यामध्ये हळद घालायची नाही. आता याला 1-2 ते 3 मिनिट छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. मसाल्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. मी या ठिकाणी 4 माणसांसाठी पावभाजी बनवत आहे, त्यामुळे मी याचे प्रमाण 4 माणसांना लागेल एवढेच घेतलेले आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, जेणेकरून खाली भांड्याला लागलेला मसाला हा सगळा निघून जाईल. आता यामध्ये आणखी थोडं पाणी घालायचं आहे, जेणेकरून आपण जो मसाला बनवलेला आहे त्याला छान अशी ग्रेव्हीचं टेक्स्चर येईल. आता याला 1-2 ते 3 मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे. आता आपला हा मसाला तयार झालेला आहे. आता यावर चवीपुरतं मीठ घालायचं आहे व थोडीशी साखर यामध्ये घालायची आहे, त्यामुळे या पावभाजीला अतिशय उत्तम अशी चव येते. तर याला आणखी 1 मिनिट छान असं परतून घेतलेलं आहे. आता हा मसाला तयार आहे. आता यामध्ये मॅश केलेला वाटाणे, बटाटा व कोबी घालायचा आहे व याला छान असं परतून घ्यायचं आहे. हे छान असं मसाल्यासोबत एकजीव झालं पाहिजे. संपूर्ण मॅश केलेल्या मिश्रणाला आपला हा मसाला छान असा लागला पाहिजे. तर आता हे छान असं मिक्स झालेलं आहे. आता हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर 2 चम्मच pav bhaji masala घालायचा आहे आणि मसाल्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. व यावर थोडंसं पाणी आपल्याला घालायचं आहे व मॅशरच्या साहाय्याने आपल्याला हे छान असं मॅश करायचं आहे. तर हे मॅश करताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, त्यामुळे या पावभाजीला छान अशी चव येते.
आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिश्रण छान असं मॅश करायचं आहे, जेणेकरून आपल्या पावभाजीला छान अशी कन्सिस्टन्सी येत नाही तोपर्यंत आपल्याला या मॅशरच्या साहाय्याने याला छान असं मॅश करायचं आहे व आवश्यकतेनुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. यामध्ये बटाटा असल्यामुळे ही भाजी घट्ट येते, तर यामध्ये तुम्ही थोडं थोडं करून पाणी घातलं तरीही चालेल. मीडियम अशी कन्सिस्टन्सी आली पाहिजे एवढं तुम्ही पाणी घालायचं आहे. अगदी अति पाणी यामध्ये घालायचं नाही. अगदी मीडियम कन्सिस्टन्सीची आपल्याला ही पावभाजी करायची आहे. तर तुम्ही बघू शकता छान अशी ही पावभाजी तयार झालेली आहे. आता याला एखाद मिनिटभर छान असं परतून घ्यायचं आहे. जर ही थोडी आणखी घट्ट वाटली तर यामध्ये थोडंसं तुम्ही पाणी घालू शकता. तर आता ही भाजी छान अशी शिजत आहे. एक 5 मिनटं आपल्याला याला झाकण न ठेवता शिजवून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवर. ही पावभाजी बनवताना तुम्ही बटरच्या ऐवजी तेलाचा वापर केला तरीही चालेल, त्यामुळे सुद्धा ही पावभाजी अगदी हॉटेलमध्ये मिळते त्याच चवीची होते. आता आपली ही भाजी छान अशी झालेली आहे. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे व थोडंसं आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपली ही पावभाजी तयार झालेली आहे. तर कोथिंबीर टाकल्यानंतर एखाद मिनिटभर आपण याला छान असं परतून घेणार आहोत. आता ही भाजी छान अशी तयार झालेली आहे. आता यावर थोडंसं बटर टाकायचं आहे, त्यामुळे भाजीला तेलाची छान अशी लेयर येते. तर आता आपली ही छान मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. आता यासोबत लागणारे आपण पाव तयार करून घेऊया. त्यासाठी मी एका पॅनवर थोडंसं बटर घातलेलं आहे व आपण तयार केलेली थोडीशी भाजी यामध्ये घालायची आहे. थोडी भाजी यावर घातलेली आहे. आता यावर आपल्याला पाव भाजून घ्यायचे आहे. असं केल्यामुळे पाव अगदी नरम होतात व भाजीसोबत खाताना सुद्धा त्याला अतिशय उत्तम अशी चव येते. तर आता आपण यावर छान असे पाव भाजून घेऊया. तर अशा प्रकारे हे पावसुद्धा छान असे भाजून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे पाव छान असे भाजून घ्यायचे आहे. या पाववर थोडंसं बटर लावायचं आहे व दोन्ही साईडने आपल्याला हे अलटून पालटून छान असे पाव भाजून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे आपण मसाला पावसुद्धा बनवू शकतो. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता. अगदी पावभाजीसारखे होणारेच मसाला पावची रेसिपीसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हे पावसुद्धा छान असे भाजून झालेले आहे. तर आपली ही pav bhaji recipe तयार झालेली आहे. ते आता मी हे सर्व करायला घेणार आहे. तर मी या ठिकाणी पावभाजी, पाव व कांदा व निंबू यासोबत ही पावभाजी सर्व करायला घेत आहे.
अगदी हॉटेलमध्ये व गाडीवर मिळते त्याच चवीची ही pav bhaji लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तिला अतिशय उत्तम अशी ही pav bhaji होते व झटपट होते. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन मिळतील. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.